आषाढ दीप अमावस्या म्हटलं की सर्व दिवे समया निरांजन स्वच्छ करून पूजा करायची हे आपल्याला माहीतच आहे. पण दिवाळीत आणलेल्या पणत्या सुद्धा या अमावस्येला लावतात का? तर कसं आहे, येणारा श्रावण आणि श्रावणापासून सुरू होणाऱ्या सणांची रेलचेल, या अनुषंगाने ही कल्पना आली असेल की दिवे समया कुठंतरी आपण कपाटात कानाकोपऱ्यात ठेवलेले हे सर्व दिवे काढून त्यांना उजळून त्यांना प्रकाशमान करून ही दीप अमावस्या साजरी करावी. आणि खरं तर सर्व दिवे शक्य असतील आणि पणत्या सुद्धा शक्य असतील तर तुम्ही नक्कीच प्रज्वलित करा. पण ज्यांना काही अडचण आहे, तेलही खूप लागतं, जर का तुम्हाला शक्य नसतील तर सर्व दिवे पणत्या स्वच्छ करून देवघरापुढे मांडून हळद कुंकू अक्षता फुल वाहून तुम्ही देवघरातला दिवा प्रज्वलित करा आणि देवघरातल्या दिव्यांनी या दिव्यांना ओवाळून त्याची तुम्ही पूजा करा आणि दुसऱ्या दिवशी व्यवस्थित तुम्ही ठेवून द्या. पण त्या सुद्धा तुम्ही काढून स्वच्छ करून त्यांना मांडून फक्त पूजा करायची आणि फक्त 3 पणत्या तुम्ही प्रज्वलित करा, 2 मुख्य दरवाजावरती आणि 1 तुळशी वृंदावनापुढे ठेवावी. अशा पद्धतीने सुद्धा साध्या सोप्या पद्धतीने दीप अमावस्या तुम्ही साजरी करू शकता.